विशेष कथा मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आपल्या कथेचे नाव आहे चोर झाला राजाचा पुत्र. एका गावात एका चोराला धर्माच्या मार्गावर चालायचा होता. तो त्याच्या गावातील विद्वान संताकडे गेला आणि म्हणाला की आजपासून तुम्ही मला तुमचा शिष्य करा, पण मी चोर आहे आणि मी चोरी करणे थांबवू शकत नाही, कारण ते माझे काम आहे. संत फार विद्वान होते. त्यांनी चोराला सांगितले, ठीक आहे, आजपासून मी तुझा गुरु आहे, पण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, ती म्हणजे महिलांचा नेहमी आदर कर. सर्व महिलांना माता भगिनी समजाव्या. चोराने या गोष्टी जीवनात उतरवण्याचे मान्य केले. गुरु शिष्य राहत असलेल्या राज्याच्या राजाला मूलबाळ नव्हते. या कारणामुळे राजा आपल्या राणीवर रागावला होता आणि त्याने राणीसाठी वेगळ्या महालात राहण्याची व्यवस्था केली होती. नवीन शिष्याच्या वेशात चोर चोरी करण्यासाठी राजाच्या राणीच्या महालात घुसला. महालात चोर शिरल्याचे राणीने पाहिले. राजवाड्यातील काही चौकीदारांनीही चोराला पाहून राजाला माहिती दिली. राजा लगेच राणीच्या महालात पोहोचला. तिथे राजाने पाहिले की राणी चोराशी बोलत आहे. राणीने चोराला विचारले, तू इथे कसा आलास? चोराने उत्तर दिले की मी घोड्यावरून आलो आहे. राणी म्हणाली की मी तुझा घोडा सोन्या चांदीने मढवीन, फक्त माझी एक इच्छा पूर्ण कर. चोर म्हणाला की तू माझ्या आईसारखी आहेस, मला तुझा मुलगा समज आणि तुमची इच्छा सांगा. मी चोर आहे, पण माझ्या ताकदीत असेल तर मी ती नक्कीच पूर्ण करेन. राणी म्हणाली, आतापासून तू चोरी करू नकोस. चोराने संत गुरुला वचन दिले होते की तो महिलांचा आदर करेल, म्हणूनच त्याने राणीचा सल्ला मान्य केला आणि आतापासून चोरी करणार नाही अशी प्रतिज्ञा राणीसमोर घेतली. राजा या गोष्टी ऐकत होता. चोराकडून ही चांगली गोष्ट ऐकून राजाला खूप आनंद झाला. त्याने चोराला ताबडतोब दरबारात बोलावून सांगितले की तू राणीला जे वचन the less त्यावर मला खूप आनंद झाला. तुला जे हवे ते तू मागू शकतोस. चोर म्हणाला, राजा, आतापासून राणीला तुमच्या महालातच ठेवा, त्यांना दुखवू नका. राजाने चोराचे हे म्हणणे मान्य केले. राजानेही राणीकडे क्षमा मागितली. राणीने राजाला सांगितले की आम्हाला मुलगा नाही, आम्ही या चोरालाच आमचा मुलगा बनवू. राजानेही मान्य केले आणि चोराला आपला उत्तराधिकारी म्हणून घोषित केले.
धडा: आयुष्यात चांगल्या गोष्टी अंगीकारून वाईट सवयी बदलल्या जाऊ शकतात. चोर चोरी करायचा, पण त्याला गुरूंचा सल्ला आठवला आणि राजा राणी त्याच्यावर खुश झाले. अशा प्रकारे एका चोराचे आयुष्यच बदलून गेले.